नमस्कार, मी हर्षाली, Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, सकाळचा नाश्ता हा खूप महत्त्वाचा असतो, कारण सकाळी आपण जो नाश्ता करतो तोच खऱ्या अर्थाने आपल्या दिवसाची सुरुवात एनर्जेटिक करत असतो. कारण आपण रात्री 7 ते 8 तास उपाशी असतो आणि उठल्यावर आपल्या बॉडीला एनर्जी हवी असते, प्रोटीन हवं असतं. पण बराच वेळ रोज रोज काय करायचं म्हणून आपण बिस्किट आणि खारी खाऊन दिवसाची सुरुवात करतो किंवा काही जण फक्त चहा आणि एखादं बिस्किट खातात, पण यामुळे दुपारपर्यंत खूप थकवा आणि चिडचिड जाणवते. आपल्याला कळत पण नाही की हे का होतं, पण बॉडीला सकाळी जे हवं असतं ते आपण देत नाही म्हणून बॉडी अशी रिॲक्ट होत असते. जर तुम्ही नाश्ता नाही केला तर तुम्हाला दुपारी प्रचंड भूक लागेल आणि तुम्ही एक्स्ट्रा खाल, जे बॉडीसाठी चांगलं नाही आहे. लक्षात घ्या, कधीही पोर्शनमध्ये खायचं आहे. म्हणजेच काय तर पोट जास्त पण भरू द्यायचं नाही आणि रिकामी पोट पण कधी ठेवायचं नाही. यामुळे आपलं शरीर आणि वजन नियंत्रणात राहतं. सो मी काही हेल्दी आणि झटपट होणारे ब्रेकफास्टचे आयडिया तुम्हाला देणार आहे. तसं तर बरेच आहेत, पण रोज इडली आणि डोसा करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. सो सगळ्यात आधी टॉपवर येतं ते म्हणजे ओव्हरनाईट ओट्स. आता ओव्हरनाईट ओट्स म्हणजे काय, तर सकाळी जर तुम्ही बघत असाल आपली इतकी घाई होते, आपल्याला काहीही करायला वेळ नसतो. सो जर तुम्ही वर्किंग असाल तर सकाळच्या नाश्त्याची सोय तुम्हाला रात्रीच करून ठेवायची आहे. म्हणजेच काय तर ओट्स दुधामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, बाहेर नाही. त्यामध्ये तुम्ही थोडं मध ॲड करू शकता. कच्चे ओट्स दुधात किंवा दहीमध्ये आपण भिजवल्यानंतर ते मऊ होतात, पचायला सोपं होतं. सकाळी गॅस जडपणा कमी जाणवतो आणि त्यामध्ये दूध ॲड करतो आणि त्या दुधातून मिळतं प्रोटीन, कॅल्शियम आणि ओट्सचा ग्लायसेमिक इफेक्ट जो आहे तो कमी होतो. म्हणजेच काय तर साखर पटकन वाढत नाही आणि ट्रस्ट मी, पोट जास्त वेळ भरलेलं राहतं. आता याची टेस्ट काही खास इंटरेस्टिंग नसते. सो तुम्ही सकाळी ओट्स बाहेर काढून तुम्ही त्यामध्ये फ्रूट्स ॲड करू शकता, ॲपल, डाळिंब, पपई काही पण तुम्ही ॲड करू शकता. जे जे तुम्हाला आवडतं, ड्रायफ्रूट्स असेल, सीड्स असतील, ते तुम्ही ॲड करू शकता. आणि हा एकदम परफेक्ट नाश्ता आहे बॉडीसाठी आणि जे हेल्थला घेऊन खूप सिरियस आहेत त्यांनीच हे करा, कारण बरेच जणांना सकाळी काहीतरी चटपटीत खायला आवडतं, त्यामध्ये मी पण आहे. सो हा एक बेस्ट ऑप्शन आहे. सेकंड आहे इन्स्टंट रवा आप्पे. म्हणजेच काय तर रवा हा हलका पण पोट भरणारा असा ब्रेकफास्ट आहे. त्यामध्ये तुम्ही गाजर किंवा आणखी काही भाज्या ॲड करू शकता. रव्यामुळे पटकन एनर्जी मिळते आणि भाजीमुळे फायबर मिळतं. सो रवा, दही, थोडं पाणी आणि मीठ मिक्स करून त्यामध्ये चिरलेल्या भाज्या ज्या तुम्हाला घालायच्या आहेत त्या घाला. आप्याचं जे पॅन असतं त्यामध्ये हे मिश्रण टाका, आप्पे तयार. सो मला तर हे आवडेल जर कोणी करून दिलं तर. नंबर 3 वर येतो मूग डाळ चिला. मूग डाळ चिला हा प्रोटीनने भरलेला ब्रेकफास्ट आहे. तो पोट जास्त वेळ भरलेलं ठेवतो आणि वजन जे आहे ते नियंत्रणात ठेवायला मदत करतो. रात्रीच मूग डाळ भिजवून सकाळी त्यात तुम्हाला हव्या त्या गोष्टी ॲड करून पातळ असा मस्त चिला तुम्ही करू शकता. त्यावरून तुम्ही पनीर पण ॲड करू शकता, पनीर टाकू शकता खिसून. हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि जर हे सगळं करायला वेळ नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ब्राऊन ब्रेड घ्यायचा आहे, पीनट बटर त्याला लावायचं आहे. हा ब्रेकफास्ट म्हणजे क्विक एनर्जी आणि प्रोटीन याचा सोपा कॉम्बिनेशन. पीनट बटरमुळे भूक लवकर लागत नाही आणि एनर्जी जास्त वेळ टिकते. कसं बनवायचं माहितीच असेल.
ब्रेड स्लाइसवर पीनट बटर तुम्हाला लावायचं आहे. हवं तर त्यावर 2-3 केळीचे स्लाइस पण तुम्ही ठेवून खाऊ शकता. ब्राऊन ब्रेडमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आणि फायबर असतं जे हळूहळू पचतं आणि बॉडीला सतत एनर्जी देतं. त्यामुळे अचानक भूक लागत नाही आणि ब्लड शुगर लेवल पण स्थिर राहते. पीनट बटरमध्ये चांगल्या प्रकारचे फॅट्स, प्रोटीन आणि काही प्रमाणात फायबर असतात. प्रोटीनमुळे पोट जास्त वेळ भरलेलं वाटतं, तर हेल्दी फॅट्समुळे एनर्जी जास्त काळ टिकते. त्यामुळे हा ब्रेकफास्ट केल्यानंतर तुम्हाला लवकर काही भूक लागत नसते. सो जिम करणाऱ्यांसाठी किंवा वजन वाढवायचं असेल किंवा मसल्स बिल्ड करायचं असेल तर हा एक चांगला ऑप्शन आहे. वजन कमी करायचं असेल तर योग्य प्रमाणात घेतल्यास तो उपयुक्त ठरतो, कारण यामुळे ओव्हर इटिंग टाळायला हेल्प होते. आता नंतर येतो तो म्हणजे अंडी. आता अंडी म्हणजे काय तर कम्प्लीट प्रोटीन. जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते हे करू शकतात. सकाळी अंडी खाल्ल्यामुळे एनर्जी टिकते, भूक कंट्रोलमध्ये राहते. अंडी उकडून त्याचे तुकडे करा, त्यावर चाट मसाला टाका. सो हे नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. व्हेज असाल तर तुम्ही स्प्राऊट भेळ खाऊ शकता, which is again most healthy. So मला बेसिकली सकाळी साऊथ इंडियन खायला खूप आवडतं. सो मंडळी, सकाळीचा जो नाश्ता असतो तो स्किप करू नका, थोडं का होईना खा. फुल डेसाठी एनर्जी टिकवण्यासाठी नाश्ता खूप हेल्प करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.